नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता 9वी गणित भाग 2चं 7वं प्रकरण, ज्याचं नाव आहे निर्देशक भूमिती. आणि यामधला आज आपण पाहणार आहोत सराव संच 7.2. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 7.1 वर चर्चा केलेली आहे. सराव संच 7.1 जर तुम्ही नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच 7.1 ची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला हेच प्रकरण जर इंग्लिशमधून बघायचं असेल, तुम्ही English मीडियमला असाल, सेमी English मीडियमला असाल, तर तुम्हाला ही व्हिडिओ इंग्लिशमधून सुद्धा बघण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हीच व्हिडिओ इंग्लिशमधून सुद्धा पाहता येईल. इंग्लिशमध्ये या धड्याचं नाव आहे Coordinate Geometry आणि त्याचा Practice Set 7.2 व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर आठवं जे प्रकरण आहे त्रिकोणमिती, इंग्लिशमध्ये ज्याला Trigonometry म्हणतात, तर त्याच्यासुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मराठी सेमी दोन्ही मीडियमच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा चॅनल आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जॉईन करा. त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या लिंक शेअर करत असतो. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर आता काय विषय जास्त वाढवण्याच्या अगोदर आपण आपला कार्यक्रम पुढे नेऊयात. सगळ्यात पहिली गोष्ट, हा जो काही धडा आहे हा लय महत्त्वाचा आहे नववीसाठी, कारण मित्रांनो बराचसा भाग दहावीला सुद्धा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोपा आहे खूप. बघा याच्यामध्ये काय आहे की पहिली गोष्ट, आलेख कागदावर 3 0 3 3 0 3 हे बिंदू स्थापन करा. म्हणजे आलेख कागदावरती बघा, हा आपला आलेख आहे, याच्यावर आपल्याला हे 3 बिंदू स्थापन करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर AB BC जोडा, AB आणि BC जोडा आणि कोणती आकृती मिळते ते बघा. तर पहिली गोष्ट, 3 बिंदू स्थापन करायचे. भावांनो, बिंदू स्थापन करणं लय सोपं. चला आपण स्थापन करूयात. पहिला बिंदू आहे A, जो आहे 3 0, 3 आणि 0 म्हणजे x चा 3 आहे आणि y चा 0 म्हणजे तो इथं आला A 3 आणि 0 झाला. पुढचा बिंदू आहे B 3 आणि 3, B 3 आणि 3 म्हणजे काय, x चा 3 y चा 3, x चा 3 y चा 3 म्हणजे साधारणतः इथं येईल तो आपला बिंदू B 3 आणि 3. माझ्याकडे आलेख कागद नाहीये त्याच्यामुळे जरा गडबड होईल, पण ठीक आहे. B 3 आणि 3. आणि तिसरा बिंदू C 0 3 म्हणजे x चा 0 y चा 3 म्हणजे इथं आला A B C 0 आणि 3 झालं बाबा. हे 3 बिंदू आपण आलेख कागदावरती स्थापन केलेले आहेत. आता काय करायचं, ह्या बिंदूंमधल्या AB आणि BC ला जोडायचं आहे. बाकी काय मोठा एव्हरेस्टवर झेंडा नाही लावायचा, फक्त या दोघांना जोडून टाकायचं. चला जोडा बाबा, हा मी AB जोडला बरं का, आणि त्याच्यानंतर BC जोडला. कोणती आकृती तयार झाली भावांनो? तर इथं आकृती कोणती तयार झाली ते आपल्याला सांगायचं, कोणती आकृती मिळते. तर हा एक चौरस चौकोन मिळाला, पण कुठल्या प्रकारचा चौकोन? इथं 90 माप आहे, समोरासमोरील बाजू सगळ्या एकरूप आहेत, म्हणजे हा काय मिळाला, चौरस मिळाला. काय मिळाला बाबा, हा एक चौरस आहे. मग इथं कोणती आकृती मिळते, मग इथं लिहायचं आपल्याला चौरस मिळतो.
आपल्याला चौरस ही आकृती मिळते, चौरस ही आकृती मिळते, ही आकृती मिळते. एकदम सोपा विषय आहे, एकदम सोपा आहे, जास्त काय अवघड विषय नाही, टेन्शन लेणे का नाही, एकदम सिंपल विषय. आलं का लक्षात? सोपा विषय, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. आला तर 2-3 मार्क हातातले आहेत मित्रांनो. ओके, पुढचा प्रश्न आपण बघूयात. नेक्स्ट क्वेश्चन आपके सामने है. पुढचा प्रश्न आहे, वाय अक्षाला समांतर आणि त्या अक्षाच्या डावीकडील 7 एकक अंतरावर असलेल्या रेषेचे समीकरण. बाबा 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 बाबा, वाचून असं वाटतंय की बये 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 काय रे बाबा, हे असं कसं काय विचारलं गेलं, ऐसा क्यों होता है बार बार, इतना अवघड क्यों विचारा जाता है, असं आपल्याला वाटेल. पण टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो. प्रश्न वाचता वाचता आपला कार्यक्रम करायचा. कसं? वाय अक्षाला समांतर, हा वाय बाबा हा उभा दिसतोय, त्याला समांतर, समांतर म्हणजे उभी असणार, एक इकडं असेल किंवा इकडं असेल, कुठतरी असेल उभी. वाय अक्षाला समांतर म्हणजे उभी लाईन असणार तुमची. आणि त्या अक्षाच्या डावीकडे, कुठे डावीकडे, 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 ही उजवी बाजू, ही डावी बाजू, डावीकडे 7 एकक अंतरावरील रेषेचे समीकरण. डावीकडे 7 एकक, 1 2 3 4 5 6, आणि इथं 7 असणार पुढे, बरं का. इथं काय असणार? वजा 7, बरोबर का? काय असणार इथं? वजा 7. तर इथं जी वजा 7 एकक अंतरावर जी काही रेष असेल, इथं 7 एकक अंतरावर या रेषेचं समीकरण काय असणार आहे ते आपल्याला लिहायचं आहे. बघा मला सांगा या रेषेचं समीकरण काय? ही एक्स अक्षावरती आहे, एक्स अक्षाच्या या वजा 7 बिंदूमधून गेलेली आहे. एक्स बरोबर किती? वजा 7 आहे. मग हिचं समीकरण लिहायचं एक्स बरोबर वजा 7. विषय संपला ना भावांनो, एकदम सोपा विषय आहे. एक्स बरोबर वजा 7 हे झालं या रेषेचं समीकरण, किंवा एक्स वजा 7 इकडे आले अधिक 7 बरोबर 0 असं सुद्धा लिहू शकता. तुम्हाला जसं लिहायचं तसं लिहा, टेन्शन घेऊ नका. फक्त उजवीकडे जर म्हटलं असतं तर एक्स बरोबर 7 आलं असतं, डावीकडे म्हणून एक्स वजा 7. पुढे बघा, एक्स अक्षाला समांतर, आता मला जी रेष काढायची ती एक्स अक्षाला समांतर आहे. कोणाला? एक्स अक्ष, हा आडवा जो एक्स अक्ष आहे त्याला समांतर रेषा. मग एक्स अक्षाला समांतर रेषा ही अशी खालून असू शकते किंवा वरून असू शकते, कुठूनही असू शकते. पुढे काय दिलंय बघा, एक्स अक्षाला समांतर आणि त्या अक्षाच्या खाली, खाली म्हणजे इथं अशी, खाली म्हणजे खाली, खाली 5 एकक अंतरावर असलेल्या रेषेचे समीकरण. खाली किती? 5 एकक, 5 एकक म्हणजे इथे खाली 5 एकक असलेली ही जी काही रेषा आहे हिचं समीकरण काय? आता हे वजा 5 आहेत, वजा 5 कशावर आहे? वाय वरती आहेत, म्हणून वाय बरोबर वजा 5 झाला रे बाबांनो, विषय संपला. वाय बरोबर वजा 5. मग याचं जे समीकरण आहे ते वाय बरोबर वजा 5 लिहा, किंवा वाय वजा 5 इकडं आले अधिक 5 बरोबर 0, वाय अधिक 5 बरोबर 0. एकदम सोपा विषय आहे. आता आपण काय करू, दुसरा झाला, तिसरा झाला, चौथा प्रश्न बघू मित्रांनो. एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत, टेन्शन घ्यायचं नाही, येतात परीक्षेला. एकदम सोपे प्रश्न आहे, सोपा धडा आहे. व्हिडिओ नीट डबल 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 बघा, कारण पुढच्या वर्षी या व्हिडिओचा उपयोग होणार आपल्याला. बघा आता पुढचा जो प्रश्न आहे तो बघा, आता नीट आपण समजून घेऊयात विषय काय.
Q -3 -2 हा बिंदू y अक्षाला, बरं ठीक आहे, y अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेवर आहे, तर त्या रेषेचे समीकरण लिहा व त्याचा आलेख काढा. चला पहिला आलेख काढू. Q काय -3 -2, पहिला Q बिंदू काढू. -3, पहिला x वरचा घ्यायचा -3, y वरचा -2, म्हणजे इथं आला आपला तो तुमचा जो बिंदू आहे Q, काय झाला बाबा -3 आणि -2, बरोबर का. आता हा जो बिंदू आहे, हा जो बिंदू काय बाबा y अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेवर आहे. मग ही जी y अक्षाला समांतर असणारी रेषा, y उभा आहे, म्हणजे हा जो बिंदू आहे अशा ह्या उभ्या रेषेवर असणार आहे इथं, बरं का. ही अशी एक रेषा असणार आहे जी y अक्षाला समांतर आहे. ओके, मग आता y अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेवर हा बिंदू आहे, म्हणजे हा बिंदू इथून असा असणार, बरोबर का, अशा प्रकारे असणार, या रेषेवर असणार. आता रेषा माझी पट्टीने नाही काढली किंवा आलेख कागद नाही, त्याच्यामुळे गडबड होईल, बरं का. या रेषेवर हा बिंदू आहे, कळालं, बरोबर ना, याच रेषेवर असणार ना हा बिंदू. मग या रेषेचे समीकरण काय भावांनो, काय लिहिणार समीकरण, तर बघा हिचं समीकरण लिहिणार, हा x -3 आहे ना, मग हिचं समीकरण ही -3 मधून जाते आणि -3 हा कशावरचा बिंदू आहे, x वरचा आहे, म्हणून x बरोबर -3 हे झालं या रेषेचे समीकरण. मग इथं लिहायचं x बरोबर -3 किंवा x -3 इकडे आले अधिक 3 झाले बरोबर झाले 0. विषय संपला, एकदम सोपा विषय, टेन्शन लेने का नहीं देने का नहीं, सोडवते रहने का. ओके, विषय एकदम सिंपल आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. आपली गाडी थोडीशी आता पुढे नेऊयात. पुढचा प्रश्न पाचवा प्रश्न आता बघू आपण. बघा इथं काय दिलंय बाबा आपल्याला, इथं दिलेलं आहे की y अक्ष आणि रेषा x बरोबर 4 या समांतर रेषा आहेत. आता हा y अक्ष आहे बरोबर, आणि दुसरी रेषा कुठली, x बरोबर 4. आता x कुठे बाबा, हा आडवा x आहे, त्याच्यावर 4 कुठे इथं, म्हणजे इथून जाणारी जी रेषा आहे y अक्ष आणि x बरोबर किती बाबा, ही रेषा झाली x बरोबर 4, ही रेषा झाली. तर या दोघांमधील अंतर काढा. आता मला सांगा या दोघांमधलं अंतर किती, हा y अक्ष आणि x बरोबर -4 एकमेकींना समांतर आहे, दोघांमधलं अंतर किती, 1 2 3 4, दोघांमधलं अंतर किती आलं 4. मग इथं लिहायचं दोघांमधील अंतर 4 एकक. अशा प्रकारे आपल्याला सांगता येऊ शकतं की या दोन y अक्ष आणि x बरोबर 4 या दोन रेषांमधलं अंतर 4 एकक असेल. झाला, एकदम सोपा विषय आहे. पुढचा, खालीलपैकी कोणत्या समीकरणांचे आलेख x अक्षाला समांतर आहेत व कोणत्या समीकरणांचे आलेख y अक्षाला समांतर आहेत ते लिहा. अरे मित्रांनो हा प्रश्न एवढा सोपा आहे ना, काय सांगू तुम्हाला. याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, जर x ची किंमत दिली असेल ना तर समजायचं y ला समांतर आहे, आणि y ची किंमत दिली असेल ना समजायचं x ला समांतर आहे. एवढाच विषय, बाकी काय विषय नाही. आता इथं बघा मला कोणाची किंमत दिली, y ची.
y वजा 2 बरोबर 0 म्हणजे y ची किंमत दिली, म्हणजे हा कोणाला समांतर असणार? x ला. खोटं वाटत असेल तर प्रॅक्टिकली बघू ना भावांनो, बरं का. y वजा 2 बरोबर 0 म्हणजे याचा अर्थ y बरोबर वजा 2 आहे, पलीकडे गेले अधिक 2 झाले, y बरोबर 2 झाले. मग y बरोबर 2 हा कोणाला समांतर असणार? x ला असणार आहे, कारण मला इथं y ची किंमत आहे. मग बघा y बरोबर 2 हा y अक्ष, त्याच्यावर 2 इथं, इथून एक रेषा गेली, कोणाला समांतर आली ती? x ला समांतर आली. x अधिक 6 बरोबर 0 याचा अर्थ x बरोबर अधिक 6, पलीकडे गेले वजा 6. मग इथं फक्त लिहायचं x अक्षाला समांतर, x अक्षाला समांतर, ओके, x अक्षाला समांतर, x अक्षाला समांतर. इथं पूर्ण लिहायचं की बाबा y वजा 2 बरोबर 0 ही रेषा x अक्षाला समांतर असणार आणि x बरोबर वजा 6 ही रेषा y अक्षाला समांतर असणार. कोणाला? y अक्षाला समांतर असणार, y अक्षाला समांतर असणार. ओके, बघा खोटं वाटत असेल तर x बरोबर वजा 6, आता x हा इथं असा वजा 6 म्हणजे इथून तुमची रेषा जाईल, म्हणजे ती y अक्षाला समांतर. इथं y बरोबर 5 आहे म्हणजे कोणाला समांतर? x अक्षाला समांतर, y ची किंमत आहे. x बरोबर 3 आहे, कोणाला समांतर? y अक्षाला समांतर. संपला विषय. काय मोठा इथं काही एव्हरेस्ट जाऊन झेंडा लावायचा नाही. x ची किंमत दिली असेल तर y ला समांतर आहे ती रेषा, y ची किंमत दिली असेल तर x ला समांतर. कार्यक्रम एकदम उलटा करून टाकायचा आहे, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही, कार्यक्रम फक्त उलटा करायचा आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघूयात, प्रश्न क्रमांक 7वा आहे. आई हा, ये पाचवा होगा, ये छठवा होगा और ये सातवा क्वेश्चन. बघा आता शेवटचा प्रश्न आपल्या समोर आहे. शेवटचा नाही, अजून एक आहे पुढे 2-3 प्रश्न आहे. आलेख कागदावर A 2 3, B 6 वजा 1 आणि C 0 5 हे बिंदू स्थापन करा. बाबा करू स्थापन, चला. जर हे बिंदू एकरेषीय असतील तर त्यांना सामावणारी एक रेषा काढा. ही रेषा x अक्ष व y अक्ष यांना ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूचे निर्देशक लिहा. बरं बाबा लिहू. पहिली गोष्ट आलेख कागदावर हे बिंदू काढू. चला, पहिला बिंदू कुठला? ओ मेरी प्यारी बिंदू, इथं आहे पहिला बिंदू A 2 3 आहे. ए काय बाबा? 2 आणि 3. x चा 2 y चा 3, 2 आणि 3 म्हटल्यावरती हा तुमचा इथं आला, याला म्हणायचं ए. क्या बोलती तू? ए 2 3 बोलती मैं. ए काय 2 3. दुसरा आहे बी 6 वजा 1, बी x चा 6 आणि y चा वजा 1 म्हणजे इथं बरोबर, x चा 6 y चा वजा 1 म्हणजे तुमचा इथं आला बी बिंदू, याला म्हणायचं बी. याला आपण वाटलं इथं घेऊ बी 6 वजा 1, बी 6 वजा 1 झालं. आणि तिसरा बिंदू आहे सी 0 5, x चा 0 y चा 5 म्हणजे इथं आला ए बी सी 0 आणि 5 झालं बाबा. आता याच्यामधून जाणारी रेषा बघा, याच्यामधून जाणारी ही अशा प्रकारे आपण एक रेषा काढली.
म्हणजे हा झाला यांना सामावणारी रेषा, हे एक रेषीय बिंदू आहेत, यांना सामावणारी रेषा बाबांना आपण काढली. झाला पहिला पॉईंट तर झाला. दुसरं काय इथं विचारलंय की बाबा सामावणारी रेषा काढा, ही रेषा एक्स अक्ष व वाय अक्ष यांना ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूचे निर्देशक. आता ही रेषा एक्स अक्षाला कुठं छेदते, इथं छेदते, बरोबर. या बिंदूचा निर्देशक समजा आपण ABCD म्हटलं याला, याचे निर्देशक किती, एक्सचा किती 5 आणि वायचा काय बाबा 0. या बिंदूचे निर्देशक 5 आणि 0, म्हणजे काय बाबा निर्देशक बाबा एक 5 0 हा एक निर्देशक आहे, बरोबर ना. रेषा ही रेषा इथं लिहू, ही रेषा किंवा दिलेली रेषा, दिलेली मिळणारी रेषा करू, चला मिळणारी रेषा, मिळणारी रेषा, मिळणारी रेषा एक्स अक्षाला, एक्स अक्षाला 0 5, कुठला 5 0 5 0 व वाय अक्षाला, वाय अक्षाला, वाय अक्षाला कुठल्या बिंदूत छेदते बघा, वाय अक्षाला इथंच छेदते बघा, हा ऑलरेडी बिंदू दिलाय 0 5, वाय अक्षाला 0 5 या बिंदूत छेदते, या बिंदूत छेदते, छेदते. संपला विषय ना भावांनो, एकदम सिंपल विषय, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. मी बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर घ्या. जे विचारलंय प्रश्नामध्ये ते आपलं सोडवत जायचं, काय मोठं काम करायचं नाही, टेन्शन घेऊ नका. पुढचा प्रश्न आता बघा, पुढचा प्रश्न, खालील समीकरणांचे आलेख एकाच कागदावर काढा. बरं ठीक आहे, काढू बाबा एकाच कागदावर. एक्स अधिक 4 बरोबर 0, याचा अर्थ काय बाबा, एक्स बरोबर अधिक 4 आहे, पलीकडे गेले वजा 4, याचा अर्थ होतो एक्स बरोबर वजा 4, अधिक 4 आहे पलीकडे गेले वजा 4, एक्स बरोबर वजा 4. आता एक्स वरती वजा 4 इथे, इथं आपण काढणार एक्स बरोबर वजा 4चा हा आला तुमचा आलेख, म्हणजे कोणाचा, एक्स अधिक 4 बरोबर 0चा, एक्स अधिक 4 बरोबर 0चा आलेख आला. आता इथं थोडीशी गडबड आहे बरं का, याच्यात काय गडबड आहे की वाय वजा 10 दिसते, पण हे काय मध्ये वाय वजा 1 बरोबर 0 असा विषय. इथं काय विषय, वाय वजा 1 बरोबर 0 असा आहे, म्हणून वाय बरोबर इथं प्रिंटिंग मिस्टेक झाले आणि वाय बरोबर वजा 1 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 1 झाले, म्हणून वाय बरोबर अधिक 1 झाले. आता वाय बरोबर 1 चा आलेख, वाय कुठे बाबा हा, त्याच्यावर 1 कुठे इथे, मग वाय बरोबर 1 चा आलेख हा आपण या ठिकाणी काढला. इथं लिहा वाय बरोबर 1 चा आलेख झाला हा, वाय बरोबर 1 किंवा वाय वजा 1 बरोबर 0. ठीक आहे. आता पुढचा जो आलेख आहे याच्यामध्ये इथं लक्षात घ्या, इथं 2x अधिक 30 नाहीये, इथं काय माहिती आहे का थोडंसं मिस्टेक आहे, 2x अधिक 3 बरोबर 0 असा इथं विषय आहे. ठीक आहे. मग 2x बरोबर म्हणून आपण काय करू, 2x बरोबर अधिक 3 हे पलीकडे गेले वजा 3 झाले, बरोबर. आणि म्हणून x बरोबर बघा वजा 3 आपल्या जागेवर 2 गुणिले इकडे आले भागिले 2 झाले, आणि x बरोबर वजा आपल्या जागेवर जसे तसे 3 आणि 2 भागला, सॉरी 2 आणि 3 भागलं तर 3च्या निम्मे किती येतात 1.5, इथं आपल्याकडे उत्तर येईल 1.5, x वजा 1.5, x बरोबर वजा 1.5. आता x वरती 1.5 कुठे येणार, वजा 1.5 इथे येणार, बरोबर.
झाला. हा जो आलेख आहे हा कोणाचा आलेख झाला तुमचा 2x अधिक 3 बरोबर 0चा, 2x अधिक 3 बरोबर 0चा हा झाला तुमचा आलेख. पुढचा पॉईंट काय बाबा, 3y वजा 15 बरोबर 0. आता याचा एक आलेख काढू, हा पण सोपा आहे, काय विषय नाही एवढा. बघा इथं काय होईल, 3y वजा 15 बरोबर 0, मग 3y बरोबर वजा 15 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 15, 3 गुणिले इकडे आले भागिले 3, ओके, मग y बरोबर 15 भागिले 3 आणि y बरोबर 3 1 3, 3 5 15, म्हणजे y बरोबर किती आलं, 5 आलं. मग y कुठे बाबा, हा तुमचा उभा y, y बरोबर 5, 5 कुठे इथे, मग इथून हा तुमचा आलेख येणार काय बाबा, 3y वजा 15 बरोबर 0 याचा झाला हा आलेख. तर अशा प्रकारे हे सगळे आलेख आपल्याला काढता येतील. एकदम सोपा विषय आहे, जास्त काय अवघड नाहीये हे आलेख वगैरे काढणं. तुमच्या लक्षात आलं असेल हे व्हिडिओ बघितल्यानंतर. आता आपण एक शेवटचा याच्यामधला जो प्रश्न आहे त्या शेवटच्या प्रश्नाकडे आपली गाडी वळवूयात आणि जाऊयात आपण शेवटच्या प्रश्नाकडे. पण याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे हवा असेल किंवा लिहून घ्यायचा असेल तर व्हिडिओला पॉज करून लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या. जाऊयात पुढे. बघा पुढचा मुद्दा आपल्याकडे आहे या ठिकाणी 9 नंबरचा जो प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय, हा प्रश्न बघा काय आहे, इथं काय दिले जरा ते समजून घेऊयात आपण. बघा इथं काय आहे, खालील समीकरणांचे आलेख काढा. आता जी काही समीकरण आपल्याला इथून पुढे दिली जाईल त्यांचे आपल्याला आलेख काढायचे. बघा आता मला x अधिक y बरोबर 2चा आलेख काढा. बघा हे नीट समजून घ्या, कारण हे तुम्हाला 100% दहावीला आहे. अशा प्रकारे समीकरण दिलं जातं, यांचा आलेख काढायला सांगितलं जातं, हे दहावीला गणित आहेत, त्यामुळे हे गणित खूप नीट आवर्जून लक्षात घ्या. इथं काय करायचं माहिती आहे का, x अधिक y बरोबर 2 आहे ना, तर तुम्ही काय करायचं, y ला एका बाजूला ठेवायचं, 2 आपल्या जागेवर, x अधिक हे पलीकडे गेले वजा x, एवढं करायचं फक्त. y ला एका बाजूला ठेवायचं आणि बाकी सगळ्यांना पलीकडे न्यायचं. y ला फक्त एकटा टायगर समजायचं, एकटा टायगर येतो त्याला एका बाजूला ठेवायचं, बाकी सगळ्यांना पलीकडे म्हणायचं बाबा तुम्ही जा पलीकडे. मग पुढे काय होईल बाबा, इथं x पाहिजे आपल्याला, y पाहिजे आणि इथं लिहायचं x आणि y, हा तिसरा बिंदू. आता x च्या किमती मनाने घ्यायच्या बरं का, स्टेप लक्षात घ्या, इथं थोडीशी गडबड होते, स्टेप लक्षात घ्या. पहिली गोष्ट समीकरण y च्या स्वरूपात लिहिलं, बरोबर. दुसरी गोष्ट x y x y. तिसरी गोष्ट काय करायचं, x च्या किमती मनाने घ्यायच्या. 0 घेतलं, 1 घेतलं, 2 घेतलं, छोट्या छोट्या घ्या, कॅल्क्युलेशनला बरं पडतं. आता x च्या किमती तुम्ही घेतल्या मनाने मनाने मनाने, आता y च्या किमती काढायच्या गणिताने गणिताने गणिताने, कॅल्क्युलेशन करायचं. मग y च्या किमती काढताना काय करायचं बाबा, याचा आधार घ्यायचा, याचा y बरोबर 2 वजा x चा, म्हणजे काय होतं, x बरोबर तुमच्याकडे 0 असेल तर y बरोबर किती ते काढावं लागेल, x बरोबर 1 असेल तर y बरोबर किती, x बरोबर जर तुम्ही 2 घेतलं तर y बरोबर किती, या सगळ्या गोष्टी आपल्याला काढायच्या. चला x बरोबर 0 तर y बरोबर काय असतं आपल्याकडं, y बरोबर 2 वजा x असतं. 2 वजा x ची किंमत 0 घेतले म्हणून 2 वजा 0 2, म्हणजे x बरोबर 0 तर y बरोबर 2, बरं. X बरोबर 1 तर y बरोबर किती असतं, 2 वजा x असतं. Y बरोबर 2 वजा x, 2 वजा x ची किंमत 1 आहे, मग 2 वजा x ची किंमत 1 घेतली बरोबर 2 1 गेला 1. बघा 2 वजा x च्या ऐवजी 2 वजा 1, दोनातून 1 गेला 1, म्हणजे x बरोबर 1 तर y बरोबर पण 1. आता x बरोबर 2 तर y बरोबर किती असतं, 2 वजा x असतं. 2 वजा x ची किंमत किती आता 2 घ्या, 2 वजा 2 बरोबर 0, म्हणजे x 2 तर y 0. म्हणजे 3 बिंदू कुठले मिळाले, पहिला मिळाला 0 2, दुसरा मिळाला 1 1 आणि तिसरा मिळाला 2 0. आता हे तीनही बिंदू या आलेखावर स्थापन करायचे. आता इथं स्थापन करू. पहिला बिंदू काय 0 2, मग x चा 0 आणि y चा 2, म्हणजे 0 2 तुमचा इथं आला 0 2. लक्षात घ्या, x चा 0 y चा 2, पहिला x चा असतो मग y चा, मग 1 1, x चा 1 y चा 1, x चा 1 y चा 1, म्हणजे तुमचा तो बिंदू साधारणतः इथं येईल 1 आणि 1. आणि तिसरा बिंदू काय बाबा तुमचा 2 0, म्हणजे x चा 2 y चा 0, म्हणजे तो इथे येणार. X चा 2 आणि y चा 0 जर तुम्ही इथं घेतला तर तो 0 0 येईल. X चा 2 आहे म्हणून x च्या वरती आला तो आणि y चा 0 म्हणून तो इथे. मग याला आपण काय करायचं, अशा प्रकारे जोडायचं आणि याला जर आपण जोडलं, जोडल्यानंतर इथं काय मिळालं बाबा, कोणाचं समीकरण, x अधिक y बरोबर 2चं समीकरण आहे आपल्याकडं. तर अशा प्रकारे आपल्याला हे समीकरण काढता येऊ शकतं. कधी कधी दोन आलेख देतील, आता हा एकाचा काढला एका समीकरणाचा आलेख, कधी कधी म्हणतील की या दोन समीकरणं देतील आणि त्यांचे आलेख काढायला सांगितले जातील एकाच कागदावरती, तर ते काढता आले पाहिजे. पुढचं एक एक्झाम्पल बघू, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी बाजूला होतोय. येस, पुढचा बघा, प्रत्येक एक्झाम्पल आपल्याकडे महत्त्वाचं आहे. पुढचा बघा, आता इथे पण बघा, याचा जर मला आलेख काढायचा असेल तर इथं पण आपण तेच करू. वायला एका बाजूला ठेवू. चला इथं म्हणू बाबा वाय वजा वाय आहे ना, तो वजा वाय आपल्या जागेवरती आला आणि बरोबर 3x अधिक आहे, पलीकडे गेले वजा 3x झाले. आता इथं काय करू, दोघांची चिन्ह बदलू. वाय बरोबर वजा वजा गेलं म्हणजे 3x, Y बरोबर किती 3x. आता परत इथं काय करा, एक्सच्या किमती मनाने घ्या, बरोबर 0 1 2 वगैरे घ्या. बघा तेच करायचंय, एक्स आहे वाय आहे, एक्स आणि वाय आहे. आता एक्सच्या किमती मनाने घेतो, 0 घेतलं, 1 घेतलं, 2 घेतलं, किंवा तुम्ही वजा 1 वजा 2 किंवा 3 घेतलं, 1 2 3 घेतलं तरी चालेल, काय फरक नाही पडत, बरोबर. आता बघा इथं जे 3 बिंदू आहेत, पहिली गोष्ट एक्स बरोबर 0 असेल तर वायची किंमत काढायची आहे, एक्स बरोबर 1 असताना वायची किंमत आणि एक्स बरोबर 2 असताना वायची किंमत. एक्स 0 असेल तर वाय बरोबर काय आता असतं 3x, Y बरोबर 3x म्हणजे 3 गुणिले एक्सची किंमत 0, 3 गुणिले 0 0, एक्स 0 तर वाय पण 0, बरोबर. एक्स बरोबर 0 तर वाय बरोबर 3x असतं, वाय बरोबर 3 गुणिले एक्सची किंमत 0, 3 गुणिले 0 0. आता एक्स बरोबर जर 1 असेल तर वाय बरोबर काय असतो बाबा 3x असतो, मग 3 गुणिले एक्सची किंमत किती 1, 3 एके 3, बरोबर. एक्स बरोबर 1 तर वाय बरोबर 3, एक्स बरोबर 2 तर वाय बरोबर काय असतो 3x असतो, बरोबर. 3 गुणिले एक्सची किंमत किती आता 2 आणि 3 2 किती झालं 6 झालं, बरोबर. एक्स बरोबर 0 तर वाय बरोबर 0, एक्स 1 तर वाय बरोबर किती 3 आणि एक्स 2 तर वाय बरोबर किती 6 झाले. हे 3 बिंदू मिळाले, पहिला मिळाला 0 0, नंतर मिळाला 1 3, नंतर मिळाला 2 6, झाले 3 बिंदू. मग आता हे 3 बिंदूंचा आपण आलेख काढू. पहिला काय बाबा 0 0, हा मिळाला बाबा आपल्याकडे 0 0. ठीक आहे. दुसरा जो बिंदू आहे 1 आणि 3 आहे, एक्सचा 1 आहे, वायचा 3 आहे, म्हणजे साधारणतः इथं येईल तुमचा 1 आणि 3, 1 आणि 3. आणि दुसरा काय 2 आणि 6 आहे, एक्सचा 2 आणि वायचा साधारणतः 6 आपला इथं येईल, बरोबर, 2 आणि 6, 2 आणि 6. आणि या तिघांमधून जाणारी एक रेषा अशा प्रकारे काढा. आता माझ्याकडे पट्टी वगैरे नाही त्याच्यामुळे थोडीशी गडबड होईल. म्हणजे अशा प्रकारे ही लाईन तुमची आलेख कागदावरती ज्यावेळेस तुम्ही आलेख काढाल त्यावेळेस ही व्यवस्थित येणार आहे. ठीक आहे. आता माझी थोडीशी वाकडी तिकडे आली ती येणारच, कारण माझ्याकडे पट्टी पेन्सिल वगैरे नाही आहे त्याच्यामुळे, किंवा प्रॉपर आलेख कागद नाही आहे त्याच्यामुळे. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न बघा, याच्यामध्ये बघा पुढचे आलेख आहेत, हा पण सोपा आलेख आहे, इतका नाही अवघड नाही आहे. बघा हा एक आलेख आहे, त्याच्यानंतर मला तर वाटतं एकच आहे, हा तिसरा राहिला तर त्याला आपण घेऊ, म्हणजे सगळे प्रश्न आपले होतील कव्हर. ठीक आहे. याच्यात काय करणार, याला पण वायला एका बाजूला ठेवा, वाय आपल्या जागेवर राहिला बरोबर, 1 आपल्या जागेवर, 2x अधिक आहे बरोबर, चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 2x राहिले. ठीक आहे. वाय बरोबर 1 वजा 2x. आता x ची किंमत, y ची किंमत आणि एक्स वाय ची किंमत काढायची. आता x च्या किमती त्याच घ्या, मगाशी म्हटलं तसं 0 1 2 घ्या किंवा 1 2 3 घेतला तरी चालेल. एखाद्याला वाटलं की बाबा मी 1 2 आणि 3 घेतो, बाबा घे, काय प्रॉब्लेम नाही. बघा मग x बरोबर जर का 1 असेल तर y बरोबर काय असलं पाहिजे, 1 वजा 2x हे आपलं समीकरण आहे. 1 वजा 2 गुणिले x ची किंमत किती बाबा, 1 आहे. मग 1 वजा 2 1 2, 1 वजा 2 किती, वजा 1, म्हणजे x 1 तर y बरोबर वजा 1 बरोबर. आता x बरोबर जर का 2 असेल तर y बरोबर किती, 1 वजा 2x बरोबर, 1 वजा 2 गुणिले x ची किंमत किती घ्या आता, 2 घ्या. मग 1 वजा बे दुने 4 आणि 1 वजा 4 किती झाले बाबा, वजा 3 झाले. मग इथं जर आपल्याकडे 2 असेल तर इथे येतं वजा 3. आणि x बरोबर जर का 3 असेल तर y ची किंमत काय बाबा, 1 वजा 2x बरोबर, 1 वजा 2 गुणिले x ची किंमत आहे 3 बरोबर, 1 वजा बेत्रिक 6, 1 वजा 6 किती, वजा 5. मग 3 असेल तर इथे येतं वजा 5. म्हणजे 3 बिंदू काय बाबा, 1 वजा 1, 2 वजा 3 आणि 3 वजा 5, अशा प्रकारे हे बिंदू आपल्याला घेता येतील. ठीक आहे. मग आता हे बिंदू इथं स्थापन करू. पहिला गावा 1 वजा 1, एक्सचा 1 आहे आणि एक्सचा 1 आणि वायचा वजा 1, 1 वजा 1 म्हणजे तुमचा इथं आला बरोबर, 1 वजा 1, एक्सचा 1 वायचा वजा 1. दुसरा काय, 2 वजा 3, एक्सचा 2 वायचा वजा 3, इथं आला 2 वजा 3, मग इथं लिहा 2 वजा 3. आणि तिसरा काय, 3 वजा 5, एक्सचा 3 वायचा वजा 5, म्हणजे साधारणतः इथं आपल्याला येईल. ओके, 3 वजा 5. आता यांच्यामधून जाणारी जी काही रेषा आहे ती रेषा तुम्ही काढा, कदाचित ही रेषा या केंद्रबिंदूमधून पण जाईल, तर याच्यातून जाणारी रेषा काढली की तुमचं उत्तर येईल करेक्ट. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण काय केलं की हा जो सराव संच जो आहे तो आपण बघितलेला आहे.
मित्रांनो, सराव संच 7.2 पूर्ण झाला आहे. 7.1 जर तुम्ही नसेल बघितला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सराव संच 7.1ची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सराव संच 7.1 जो आहे तो बघून घ्या. आणि त्याचबरोबर जर तुम्ही सेमी इंग्लिशला किंवा इंग्लिश मिडियमला असाल आणि ही व्हिडिओ तुम्हाला इंग्लिशमधून बघायची असेल, टेन्शन घ्यायचं नाही, व्हिडिओच्या खाली मी इंग्लिशमधल्या व्हिडिओची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, त्यावरती बऱ्याचशा इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.